का जमला?
छत्रपतींचं तुम्ही नाव घेतलात. छत्रपतींनी ज्यांच्या साथीने आणि सोबतीने हे जे स्वराज्य घडवलं, आज या आपण हिंदू राष्ट्रामध्ये राहतोय. काल परवा रामनवमी, रामनवमी नाही सॉरी, रामाची प्राणप्रतिष्ठा मोठ्या लोकांमध्ये इथे साजरी झाली. या छत्रपतींच्या महाराष्ट्रात छत्रपतींनी ज्या मराठ्यांना घेऊन हे स्वराज्य उभं केलं, आज साळी, माळी, तेली, तांबोळी अशा 18 पगड जातींना घेऊन छत्रपतींनी मराठ्यांच्या सोबतीने जे राज्य उभं केलं, तो आज मराठा उपेक्षित राहिलेला आहे. त्या मराठ्याच्या छाताडावर पाय ठेवून त्याच्या हक्काचं.
साधारण किती लोक आज इथे येतील असं वाटतंय? तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरूनच आलेलो आहोत. गोरेगाव मराठा समाजाचे सर्व सभासद आहेत आम्ही, रजिस्टर संस्थेचे. मुंबईतली संख्या थोडी तुरळक दिसत असली तरी पश्चिम महाराष्ट्र आणि गावाखेड्यामधून तब्बल 1 करोडच्या वर माणसं रस्त्यामध्ये आहेत आणि मुंबईच्या परिसरात असलेल्यांची गणना अजून हाती येणार नाही, ती मीडियाच्या थ्रू तुम्हाला कळेल 1-2 दिवसामध्ये. तरी 1 ते 1.5-2 करोडच्या वरती हा समुदाय असणार आहे. सगळ्या समुदायाची एकच मागणी आहे आणि आता ही मागणी शेवटच्या टप्प्यात आहे. अभी नहीं तो कभी नहीं. मनोज जरांगे पाटील नावाचं एक ध्रुवतारा या क्षितिजावर उगवलेला आहे. म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर कोणाला जमलं नव्हतं असं अलौकिक कर्तृत्व ज्या माणसामध्ये आहे, अगदी सामान्य माणूस मनोज जरांगे पाटील, ज्यांच्या एका शब्दावर अख्खं महाराष्ट्राचं राजकारण आणि देशाची सत्ता उलटून निघालेली आहे, अशा व्यक्तीने एक आवाज दिला. अगदी सामान्य माणूस आहे, कुठचाही नेता नाही, कुठच्याही पक्षाचा नाही आहे. अशा माणसाने जी हाक दिली आणि त्याच्या पाठी करोडोंचा असा समुदाय मराठ्यांचा. आज अख्ख्या जगाला कळलं असेल की मराठी कोण आहेत, मराठी किती आहेत आणि मराठी काय आहेत. इतके वर्ष गाफील राहिले होते, कारण की मराठी आपला हक्क कधी मागण्यासाठी रस्त्यावर उतरले नव्हते. पण आज या घाणेरड्या सरकारने, आजच नाही, गेल्या 4 वर्षामध्ये 4 पक्षांची सरकार बघितलेली आहे, प्रत्येकाने अक्षरशः पानच पुसलेली आहेत तोंडाला. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यातली आमरण उपोषणाची लढाई, गेले 1 महिना चालू असलेलं उपोषण आंतरवाली सराटी जालना या गावामधनं ते मुंबईत धडकलेलं येऊन मराठ्यांचं वादळ. आणि आज सांगितल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह आणि आमच्यासारख्या मावळ्यांसह आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यांनी गावातून निघताना नाराज दिलेला आहे, आलो तर मी घरच्यांचा आणि नाही परत आलो तर समाजांचा. इतक्या भयानक अशी शपथ घेऊन जो माणूस निघालेला आहे योद्धा, त्याला समर्थन देण्यासाठी म्हणून खारीचा वाटा उचलण्यासाठी आम्हीही मुंबईच्या महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं जशी आली आहेत माणसं, आम्ही सगळे गोरेगावमधनं इथे आलेलो आहोत. जोपर्यंत हा लढा चालू राहणार आम्ही पाठी हटणार नाही आहोत, इकडे मुक्काम ठोकूनच राहणार आहोत. आज आमचा प्रश्न जरी सुटला असेल तरी आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे, त्यांच्या हक्काचं दुसरा कोणी हिरावून घेऊन जात आहे, असं ह्याच्या पुढे होता कामा नये आणि कदापि होऊ देणार नाही.
सरळ सोटपणे मराठ्यांना विनाशर्त आरक्षण द्या अथवा सगळ्यांचं आरक्षण काढून टाका. आमचं आम्हाला कोणाबद्दलही काही नाही आहे, कोणालाही आम्हाला काही बोलायचं नाही आहे. पण छगन भुजबळ सारखे जे करंटे राज्यकर्ते मुद्दामहून जे पाय घालतायत मध्ये, त्यांना गाडल्याशिवाय मराठा समाज आता गप्प बसणार नाही आहे. मराठा समाजाचे इतर जे समन्वय कुठे मॅनेज होत असतील, कोण काय असतील, पूर्वी होतं चित्र, आता ते तसं नाही. आता सगळे एक संघाने एक मुखाने जरांगेच्या पाठी आहेत. ती हाक आम्ही तशीच शेवटपर्यंत जाऊन या राज्यकर्त्यांच्या कानामध्ये बिंबवणार आहोत आणि आमचं हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय आता गप्प बसणार नाही आहोत आणि मगच इथून प्रस्थान होणार आहे.
एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय भवानी, जय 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 भवानी.